नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण नारळी पौर्णिमेनिमित्त नारळी भात ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी इथे एक वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्हाला हवा तो तांदूळ तुम्ही घेऊ शकता. एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, त्यासाठी एक वाटी बारीक चिरलेला गूळ, एक वाटी ओल्या नारळाचा किस, काही ड्रायफ्रूट घेतलेले आहे, त्याच्यामध्ये काजू, बदाम आणि मनुका घेतलेला आहे. खडे मसाल्यांमध्ये हिरवी विलायची, दालचिनीचा एक तुकडा व चार ते पाच लवंग घेतलेले आहेत. चार चमचे साजूक तूप घेतलेला आहे आणि पाव चमचा आपण मीठ घेतलेला आहे. गोडाचा पदार्थ असला तरी मीठ आपण पाव चमचा घेतलेला आहे, जेणेकरून आपल्या गोडाच्या पदार्थाची आणखीन चव वाढेल. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये आपण हा तांदूळ काढून घेऊया आणि दोन ते तीन पाण्याने मी हा तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहे. आपला तांदूळ धुवून झाला की आपण ह्यात पाणी टाकून हा तांदूळ अर्धा तास भिजत ठेवणार आहोत. अर्ध्या तासानंतर आपण हा तांदूळ काढून घेऊया. मी इथे एक चाळण घेतलेली आहे. चाळणीवर हा सर्व तांदूळ काढून त्याचं पाणी निथळून घेणार आहे. आपले पाणी निथळत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवून त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकून घेणार आहे. आपलं तूप मेल्ट झालं, एक दालचिनीचा तुकडा, लवंग, हिरवी विलायची टाकून एक दोन मिनटं आपण हे तुपावर परतून घेऊया. हिरवी विलायची टाकताना थोडी फोडून टाकायची, म्हणजे त्याचा छान असा आपल्या भाताला स्मेल येईल. आता तुपावर हे खडे मसाले मी दोन ते तीन मिनटं परतून घेणार आहे आणि लगेचच यात आपण भिजवून घेतलेला राईस टाकून घेऊया आणि एक पाच मिनटं आपण हा राईस तुपावर परतून घेणार आहोत. आपला राईस तुपावर परतून झाला. एक वाटी राईस घेतलेला होता, त्याच वाटीने मी दोन वाटी पाणी टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित सर्व मिक्स करून आपण यामध्ये पाव चमचा मीठ टाकून घेऊया.
आणि एखाद मिनिट आपण हे मीठ मिक्स करून झाकण ठेवून गॅसची फ्लेम मिडियम ठेवून आपण हा राईस शिजवून घेणार आहोत. सुरुवातीला हाय फ्लेमवर आपण या राईसला उकळी काढून घेणार आहोत. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि झाकण ठेवून दहा मिनटं आपण हा राईस शिजवून घेणार आहोत. दहा मिनटानंतर तुम्ही पाहू शकता एकदम मोकळा सुटसुटीत असा आपला राईस तयार झालेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून मी हा राईस थंड करून घेणार आहे. राईस थंड होण्यासाठी मी थोडा त्याला व्यवस्थित असा मोकळा करून घेणार आहे, म्हणजे त्यातली वाफ निघून जाईल. आपला राईस थंड होत आहे तोपर्यंत आपण गॅसवर दुसरा पॅन ठेवून घेऊया आणि त्याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकून घेणार आहे. आपलं तूप छान मेल्ट झालं की त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट टाकून ड्रायफ्रूट आपण तुपावर परतून घेणार आहोत. आपले ड्रायफ्रूट परतले की आपण हे काढून घेऊया. आणि याच तुपामध्ये आता आपण गूळ टाकून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवून आपण हा गूळ मेल्ट करून घेणार आहोत. गूळ फक्त मेल्ट करायचा आहे आणि गूळ आपला पूर्णपणे मेल्ट झाला की लगेचच आपण ह्याच्यामध्ये ओल्या नारळाचा किस किंवा चव टाकून घेऊया आणि हा गुळामध्ये ओल्या नारळाचा किस मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेला राईस किंवा भात टाकून घेऊया आणि हा सर्व राईस आपण गुळामध्ये मिक्स करून घेणार आहोत. त्यामध्येच आपण हे तळलेले ड्रायफ्रूट टाकून घेणार आहोत. सर्व व्यवस्थित मिक्स झालं की एक पाच मिनिटासाठी आपण झाकण ठेवून एक वाफ देऊया. पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता एकदम मऊ रसरशीत आपला नारळी भात झालेला आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपला एकदम मऊ सुटसुटीत मोकळा असा नारळी भात तयार झालेला आहे.